आज आपण पाहूया मस्त सुटसुटीत अजिबात न चिकट होता आणि चविष्ट असा शेवायाचा उपमा. हा उपमा मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्याला अगदी झटपट बनवता येतो. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. शेवायाचा उपमा करायचा आहे तर या ठिकाणी मी शेवाया घेतलेल्या आहे. आपण ही रेसिपी उन्हाळ्यातच बनवून ठेवलेली आहे. तर या रव्यापासून सुद्धा बनवता येतात शेवाया किंवा गव्हापासून सुद्धा. तर ह्या ज्या शेवाया आहे मी गव्हापासून बनवलेल्या आहे आणि कशा प्रकारे ह्या बनवल्या जातात त्याची रेसिपी सुद्धा मी अपलोड केलेली आहे. तुम्हा सर्वांना ती रेसिपी फार आवडलेली आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. म्हणजे दिवाळीनंतर ते उन्हाळ्यापर्यंत आपण ह्या शेवाया बनवू शकतो. आता या शेवायापासून मी तुम्हाला उपमा करून दाखवत आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. साधारण पोहे खाण्याचा एक चमचा तेल घातलं. तेल किंवा तुपाचा वापर तुम्ही करू शकता आणि त्यामध्ये ह्या शेवाया आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. शेवाया भाजायच्या म्हणजे जास्त लाल किंवा तांबूस करायच्या नाही, तर हलक्या साधारण दीड ते दोन मिनिटापर्यंत ह्या परतून घेते. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम आहे. कमी ते मीडियम गॅसवरती साधारण दीड मिनिटासाठी ह्या शेवाया परतून घ्यायच्या आहे. पहा, कुठेही शेवाया जळत नाही आणि परतत असताना अशा सतत आपल्याला या परतवायच्या आहे, म्हणजे एका साईडलाच त्या लागणार नाही कढईला. यापेक्षा जाडसुद्धा शेवाया बनवल्या जातात. तर ही आज रेसिपी मी तुम्हाला बारीक शेवायांची दाखवत आहे. पहा, शेवाया एवढ्या बारीक असून सुद्धा हा उपमा अजिबात चिकट होत नाही. साधारण दोन मिनिटांसाठी शेवाया भाजून घेतल्या, त्यानंतर ताटामध्ये काढून घेते. शेवाया ह्या गार होऊ द्यायच्या आहे. पातेल्यामध्ये पाणी सुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळत असतानाच त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. साधारण पाच ते सहा थेंब तेलाचे टाकले आणि पाण्याला मस्त खडखडून उकळी द्यायची आहे. अशी उकळी आल्यानंतरच त्यामध्ये शेवाया टाकायची आहे आणि गॅस मोठाच राहू द्यायचा आहे. मोठ्या फ्लेमवरतीच शेवाया ह्या उकडायच्या आहे, जास्तही उकडू द्यायच्या नाही. साधारण सत्तर ते ऐंशी टक्के शेवाया आपल्याला ह्या उकडायच्या आहे. म्हणजेच शेवाया ह्या पाण्यामध्ये घातल्यानंतर अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे, म्हणजे शेवाया जास्त ह्या शिजणार नाही. पहा, पूर्णपणे ह्या मिक्स केलेल्या आहे आणि आता ही उकळी आलेली आहे अशा प्रकारची. आता मी गॅस बंद करते. त्यानंतर एखादी गाळण घ्यायची आहे किंवा चाळणी वगैरे आणि त्यामध्ये ह्या शेवाया पूर्णपणे काढायच्या आहे. शेवाया ह्या जास्त वेळ गरम असतात, ती शिजण्याची प्रोसेस थांबावी त्यासाठी माठातलं गार पाणी टाकायचं आहे. साधारण दोन तीन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे वरतून, म्हणजे लवकर त्या गार होतात. पूर्ण पाणी हे निथळून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता शेवाया गार होत आहे आणि पाणीसुद्धा निथळलं जात आहे, तोपर्यंत आपल्याला भाज्या ह्या चिरून घ्यायच्या आहे. या ठिकाणी भाज्यांमध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा असा लांब उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहे. तर मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि मिरच्यासुद्धा अशा लांब चिरून घेतलेले आहे. म्हणजे लहान मुलांच्या डब्यात जरी आपण देत असाल हा उपमा, त्यांना पटकन मिरची निवडता येते.
मीडियम साईजचा टमाटो घेतलेला आहे, तो सुद्धा अशा प्रकारे चिरून घ्यायचा आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि थोडी कोथिंबीर एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही शिमला मिरची किंवा गाजर सुद्धा घालू शकता, एक्स्ट्राच्या घरात भाज्या असतील तर. आता उपमा करायचा आहे म्हणून तीच कढई पुन्हा गॅसवरती ठेवली आणि गॅस चालू केलेला आहे. कढईमध्ये साधारण पळीने सांगायचं झालं तर एक पळी तेल घालायचं आहे आणि मीडियम साईजचा चमचा सांगायचं झालं तर एक चमचा तेल घालायचा आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. मोहरी अशी हलकी तडतडल्यानंतरच मग जिरे टाका. आता जिरे मोहरी दोघं सुद्धा तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर मग घेतलेली कढीपत्त्याची पाने टाकायची आहे.
पाने अशी थोडी फ्राय होऊ द्यायची आहे आणि लगेचच मग मिरची टाकायची आहे. मिरचीसुद्धा काही सेकंदसाठी परतून घेतलेली आहे. मिरची अशी थोडी परतून झाली का आता बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा साईडला करते मी आणि यामध्ये शेंगदाणे टाकते. शेंगदाणे असे लाल करून घ्यायचे आहे किंवा सुरुवातीला सुद्धा तेलामध्ये शेंगदाणे तळून प्लेटमध्ये काढून घ्या आणि मग नंतर अशा प्रकारे हे साहित्य भाजून घ्या. आता कांदा शेंगदाणे लाल झाल्यानंतर कांदा सुद्धा त्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि कांदा असा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप असं जास्त ब्राऊन सुद्धा करायचा नाही. आता हा टोमॅटो टाकायचा आहे. तर यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहे, म्हणजे पाणी सुटत नाही शेवयांना आणि उपमा हा चिकटसर होत नाही. बिया काढून घेतलेला टोमॅटो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा असा अर्धवट मऊ झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच मग शिजवून ठेवलेल्या आणि गार झालेल्या शेवया टाकायच्या आहे. गार झाल्यानंतरच टाका आणि अशा डायरेक्टली टाकायच्या नाही, तर अशा प्रकारे हाताने मोकळ्या करून मग टाकायचे आहे. पहा, याच पद्धतीने सगळ्या शेवया कढईमध्ये टाकायच्या आहे. आता मिक्स करून घेते. गॅस अगदी आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच मिक्स करून घ्यायचं आहे. या शेवया आधी पूर्णपणे मिक्स करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये आता या शेवयाच्या उपम्याला मॅगीसारखी छान चव यावी आणि मस्त चविष्ट या शेवयाचा उपमा व्हावा त्यासाठी यामध्ये मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकायचं आहे. तर असं हे मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकलं आणि मग मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासोबतच कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. कोथिंबीरची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून मग ती टाकली.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ अगदी कमीच टाकायचं आहे, कारण शेवया जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा सुद्धा शेवयांमध्ये मीठ असते, म्हणून अगदी चिमूटभर जरी मीठ टाकलं ना तरी सुद्धा चवीला ह्या शेवया छान लागतात. पहा, अगदी झटपट आणि मोजक्या साहित्यात आपण हा उपमा केलेला आहे. कुठेही चिटकलेला नाही, अगदी मोकळा सडसडीत असा हा उपमा होतो. टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही मुलांच्या हा उपमा बनवून दिला तरी सुद्धा गार झाल्यानंतर सुद्धा चवीला छान लागतो. पहा, दिसायलाही मस्त, तेवढा चविष्ट सुद्धा हा उपमा होत असतो. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडा सुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.